नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आता महाराष्ट्रातली वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी रेडिओ रिक्षा, रेडिओ टॅक्सी म्हणजे ह्या ॲप आधारित ही व्यवसाय होईल आणि येणाऱ्या काळात मग ह्यांना परमिटही मिळतील आणि ते ॲप आधारित म्हणजे शासन भाडं ठरवेल त्या ॲप आधारित त्या गाड्या चालतील आणि त्याच्यासाठी ऑपरेटर नियुक्त केले जातील, त्यांना लायसन दिले जातील आणि हे जिल्हा वाईज ऑपरेटर असतील, म्हणजे असं काही नाही. आणि ते महाराष्ट्रापुरतंच ॲप असेल, त्या जिल्ह्यापुरतंच ॲप असेल. ज्या तुम्हाला प्राधिकरणात परवानगी मिळेल त्या प्राधिकरणापुरतंच ते ॲप असणार आहे. म्हणजे रिक्षा टॅक्सी जर तुम्ही मीटरला जोडाय ऑनलाईनला जोडायची म्हणलं तर त्यांचे परवान्याचे नियम हे वेगळे असतात आणि त्यांना जिल्हा मर्यादित, नगरपालिका, महानगरपालिका क्षेत्रापुरतेच परवानगी दिले जातात आणि त्या क्षेत्रातच त्यांनी मीटरनं व्यवसाय करायचा आहे. आणि मग अशा पद्धतीनं इथं ॲप तयार होतील आणि एक उद्योजकांना मोठी एक संधी निर्माण होईल की पण त्याला ते आर टी ओकडून परमिशन घ्यायला पाहिजे. म्हणजे समजा पुण्यात कुणाला ॲपवरती ह्या रिक्षांना व्यवसायात हे करायचं तर पुन्हा पिंपरी चिंचवड महानगर क्षेत्रापुरतं जेवढी परवानगी आहे ते ॲप तुम्हाला बनवावं लागेल किंवा मुंबईसाठी बनवावं लागेल, मुंबई महानगर क्षेत्रासाठी किंवा कोल्हापूर जिल्ह्यासाठी. आणि हे काय पूर्ण महाराष्ट्राचं ॲप नाही, कारण हे रिक्षा टॅक्सीना हे मर्यादित क्षेत्र दिलं जातं. हा स्थानिकांचा व्यवसाय आहे, स्वयंरोजगार आहे आणि मीटरनंच हा व्यवसाय करायचा असतो आणि प्रवासी मीटरनंच त्यालाही करतील. त्यासाठी रिक्षा टॅक्सी चालकांना हा स्वयंरोजगार असल्यामुळं प्रवाशांनी हात धावताच आपली गाडी खाली आहे तर मीटरनं व्यवसाय करा ना, मीटर जोडा ना. काय तो ओला कोला उबेर कुबेर हे सगळे बेकायदेशीर आहेत, तो सगळे बेकायदेशीर आहेत आणि ते त्यांना भाडं द्या आणि त्यांच्या ॲपवरती द्या, हे कुठल्या कायद्यात बसणार नाही. पण ह्या जर पर्यटक परवान्याच्या गाड्या ज्या आहेत, ह्या आत्ता ज्या आहेत ह्या गोरगरिबांच्या गाड्या आहेत, गोरगरीब फसलेत, त्यांना हप्ते जात नाहीत. पण ही लोक काय करू शकतील की लायसन, बिल्ले हे काढून, पंधरा वर्षाचा दाखला काढून, पोलीस रिपोर्ट काढून, आपली कागदपत्र देऊन पाच वर्षाच्या आतल्या गाड्या कायद्यानुसार ह्या काळी पिवळी टॅक्सी म्हणून करता येईल आणि मग त्या गाड्या पंधरा वर्ष बी चालतील ना त्यांच्या. आता पर्यटक परवान्याच्या गाडीला तर सरकार काय भाडं ठरवून देऊ शकत नाही, कायदाच आहे तसा तो. म्हणजे पर्यटक आणि तुमचा गाडी मालक ह्यांनी ते भाडं ठरवायचं असतं, किती किलोमीटर कुठं जायचं आहे, त्याला ते पर्यटनासाठी परवाने दिले जातात आणि हे पर्यटनाचे परवाने जे आहेत ते एका विशिष्ट अटीवरती दिले जातात. म्हणजे एक तर तुमची टूर अँड ट्रॅव्हल्स कंपनी लागते, त्या कंपनीच्या नावावर गाड्या असतात, हे आज बी आहेत, पण ह्यांनी खोटी कागदपत्र दिलेली आहेत. ह्यांच्या ह्या चौकशी करून ह्यांच्यावर सुद्धा फौजदारी गुन्हे टाकले पाहिजेत, कारण टुळकीच्या टुळकी अशी पर्यटक परवाने काढून देणारे आहेत.
टुळकीच्या टुळकी आहेत पर्यटक परवाने असे काढून देणारे. आणि कंपनीवाल्यांना काय हो, ते कंपनीवाले तिथं पैसे घेतात आणि काय त्याचं असू नसू, ही गाडी घे, एवढं डाऊन पेमेंट कर आणि हे कर. आणि सगळ्या ठिकाणी आता पर्यटक परवान्याच्या गाड्या कचऱ्यासारख्या विकायला सुद्धा लागलेल्या आहेत. म्हणजे आणि लोन बिन केलं तर त्याची जबाबदारी आहे, लोन घेणारा ती फेडायची जबाबदारी त्याची त्याला आहे. त्यांना हप्ता भरायचा असेल, त्याला गाडी चालवायची असेल तर त्यांना घ्यायचा आहे. मग तो त्या व्यवसायात सक्सेस होईल न होईल तो पुढचा प्रश्न आहे. पण हप्तं हे ज्याच्या नावावरती वाहन असतं बँकेचं घेतलेलं, ते त्यांचं त्यांनीच फेडायचं असतं. मग तो व्यवसायात त्यांना व्यवसाय कसा करायचा? आता पर्यटक परवान्याचे जर नियम बघितले तर स्थानिक धंदा करता येतो का? त्यांना बिलकुल करता येत नाही. उगाचच आपलं काहीतरी ओला उबर ओला उबर तर बेकायदेशीर आहे, तो ॲटोमॅटिक हटेल, तो तो ॲटोमॅटिकच हटणार आहे. आता इथं नगरपालिकाच्या परिवहन सेवा सुद्धा संख्या वाढणार आहे, प्रत्येकांना मोठे मोठे बस मिळणार आहे, त्यांच्यासाठी काही योजना बी आहेत. जवळजवळ त्या इलेक्ट्रॉनिक बससाठी मोठी योजना आहे. जर एक करोडची बस घेतली तर शासनाच्या ह्याला ते वीस टक्के त्यांना सूट बी मिळते. असं काही नाही म्हणजे वीस लाखापर्यंत सूट मिळते त्यांना. म्हणजे अशाही काही योजना आहेत. शिवाय नगरपालिका परिवहन सेवेंच्या बसचं जे तिकीट आहे ते तिकीटचं जी साठ वर्षाच्या पुढची लोकं आहेत त्यांना अर्ध तिकीट करा, मग त्या महिला असून द्यात पुरुष असून द्यात, ही सुद्धा आमची मागणी आहे ना, ही मान्य केलेली आहे. आणि तसं ठाणा महापालिकेनं झिरो तिकीटच केलेलं आहे, मीरा भाईंदरनं सुद्धा अर्ध तिकीट केलेलं आहे, असं काही नाही. म्हणजे ह्या ओला पोलाला जर काट्यानं काटा काढायचं म्हणलं तर जनतेनं सुद्धा उठाव केला पाहिजे की बाबा ह्या बसचं साठ वर्षाच्या पुढचे लोक आहेत, अर्ध तिकीट करा. आम्ही काय फुकट बी म्हणत नाही, काहीही नाही. कायद्यानुसार ज्या सवलती देता येतील, कायद्यानं देता येतात, त्याच सवलती शासन देऊ शकतं ना. म्हणजे राज्यभर नगरपालिका, मग ते पुण्याची बस असून द्या, साठ वर्षाच्या पुढची ते महिला असून द्या अथवा पुरुष असून द्या, अर्ध तिकीट सरसकट, मग साठ वर्षाच्या पुढचे आधार कार्ड दाखवायचं, आणखीन ते अर्ध्या तिकिटात प्रवास करायचा. मुंबईच्या बी एस टीचं मग तो कायदा झाला की अर्ध तिकीट साठ वर्ष आहे, आधार कार्ड दाखवा आणि अर्ध्या तिकिटात फिरा. आता ठाणा महापालिका झिरो तिकीट घेतं, पण हे कायदा तोडून सुद्धा शासनानं करू नये. आणि वाहतूक व्यवस्था जर सुधारायची असेल तर ओला कोलाची ॲप ही शासनाला तात्काळ बंद करावी लागतील आणि जिल्हावाईज ऑपरेटर ह्यांना नियुक्त करावे लागतील, त्यांना ट्रेड लायसन द्यावं लागेल. आणि प्रथम प्रश्न हा मिटवावा लागेल की पर्यटक परवान्याच्या ज्या गाड्या आहेत, आत्ता ह्या गोरगरिबांच्या गाड्या आहेत, ज्यांच्या पाच वर्षाच्या आतल्या गाड्या आहेत, त्यांनी काळ्या पिवळ्या गाड्या करून मीटरनं चालवाव्यात. आजही त्या गाड्या होतात, असं काहीही नाही. ग्रामीण भागात पाच वर्ष जर तुम्ही इरादापत्रक काढलं तर ग्रामीण भागात पाच वर्षाच्या आतली गाडी ट्रान्सफर होते, इरादापत्रावरतीही होते, किंवा तुमचा जुना प परमिट असेल, जुनं परमिट जर तुमच्याकडे टॅक्सीचं असेल तर तुमचं ते होऊ शकतं.
आज जरी जुनं परमिट तुमच्याकडं असेल तर पाच वर्षाच्या आतली गाडी जी पर्यटक परवान्याची आहे त्याची आर टी ओ मान्यता देतात काळी पिवळी करण्यासाठी. म्हणजे नवीन इरादापत्र सुद्धा तो आहेच, ग्रामीण भागासाठी तर कायदाच आहे. अशाही काही गोष्टी आहेत. तिथंही पर्यटक परवान्यांच्या ज्यांच्या गाड्या आहेत त्यांनी विचार करा. आणि काळी पिवळी जर तुम्ही केली तरच तुम्हाला हे कायदे हे वेगळे असतात, सांगणारे तिसरेच असतात आणि तेही मालक म्हणून मोठे होऊन जातात. पुन्हा गोरगरिबांचं कुणाला काही पडलेलं नाही हो. आणि आता संप वगैरे हे आता कुणालाही परवडणाऱ्या गोष्टी नाहीत. कायदे कायद्यानुसार जर काही मागण्या केल्या, पाठपुरावा केला तरच त्याच्यातून न्याय मिळतो. असा जे कायद्यातले हे विषय आहेत, कायद्यानुसार जे काही शासनाला करता येतं ते शासन करू शकतं. की ते ओला कोलाचे आम्ही पंचवीस रुपये पन्नास रुपये, तसं त्या ओला कोला तरी हायच कोण हा काय त्याला परवानगी दिली आहे? अशी कुठलीही परवानगी दिलेली नाही, ओला कोलाला दिलेली नाही. फक्त खाली काय मुंबईत वगैरे असे अप्लाय त्यांनी केलेले आहेत पाच पाच लाख रुपये भरून ट्रेड सर्टिफिकेटसाठी, तेही कोर्टाच्या निर्णयाच्यामुळं. मग हे रिक्षा टॅक्सीवाल्यांनी स्वतः सुधारलं पाहिजे. कुणाचं न ऐकता much vale mokashi YouTube पहा. तुम्ही तुमचा व्यवसाय सक्षम कसा करायचा, आपला व्यवसाय कसा करायचा, कायदा काय आहे आणि मीटरनं व्यवसाय करा. आणि मी पर्यटक परवान्याचे जे आता गाड्या आहेत गोरगरिबांच्या, त्यांना मी एवढंच सांगणार आहे की बाबांनो तुम्ही बिल्ल काढा आणि तुमच्या गाड्या काळ्या पिवळ्या करून घ्या, त्याला मीटर बसवा. पाच वर्षाच्या आतल्या गाड्या मीटरनं व्यवसाय करा. आर टी ओवाले तुम्हाला ती मान्यता देतात. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.